जय भवानी. आज मी आले होते मारुंजी गावामध्ये माझ्या गुरुबहिणीच्या घरी. मागच्या मला वाटतं 2 एक वर्षापूर्वी पण तुम्ही मालूच्या घरचा व्हिडिओ मी दाखवला होता सगळ्यांना आणि सगळ्यांना देवारा पण खूप आवडला होता. तर पोलीस भरतीच्या तयारीमुळे मला यायला मध्यंतरी जमलं नाही, पण मालू माझी न विसरता मला नेहमी सख्या बहिणीपेक्षा पण जास्त ती माझी काळजी करते, नेहमी मला बोलावते. प्रत्येक तिचा कोणतेही कार्यक्रम असले तर ती मला बोलावते. जगदंबा तिला अशीच भरभरून सुख संपत्ती ऐश्वर्य देव, तिच्या लेकराबाळांना सुखी ठेव, अशी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते. आणि परत नक्कीच मी मालूच्या घरी आले तर तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. बस. Love you too.
मला हा तो मोठा मुलगा
मालू, काय काय केलं खायला? खूप सगळं केलंय. हा.
हे शेंगदाण्याचं बेसन केलंय.
हा.
ही खीर केली ते.
हा, कसली खीर आहे ती?
ते वरईच्या.
वरईची, हा.
हे भात आहे.
हा.
ही शेंगदाण्याची चटणी आहे.
बापरे.
आणि ही ह्याची कायची भाजी,
राजगिऱ्याची भाजी.
आणि हे ताक आहे.
हा.
आणि इथं भेंडी आहे. आणि ह्या भाकरी.
अरे बापरे, जंगी तयारी केली मालूनी.
आणि इथं चिप्स आहे, तिखट आहे, गोड आहे आणि वैयक्तिक म्हणजे सगळं मी एकटीने केलंय.
हा, नाही, तू नेहमी एकटीच करते, मला माहिती आहे.
नाही, दरवर्षी असतं. गोलू असती मला भाकरी करायला, पण यावेळेस मी तिला खूप मिस केलं.
तुला उल्हास पण जास्त आहे ना जरा.
तरी पण माझ्या पोटाला कापले, पण माझा उल्हास गेलाय. आणि सगळ्यात मेन महत्वाचं, मला खीर करायला ह्यांनी सांगितलं, हे जाऊ बाई.
हा का? अरे वा.
मी आज सकाळ धरून त्यांना 8 वेळा त्रास दिलाय फोन करून, कशी करू, कशी करू, कशी करू.
इतका सगळा स्वयंपाक बघूनच पोट भरलंय माझं, खरंच खरंच. म्हणजे खोटं सांगायची गोष्ट नाही, खरंच बघूनच पोट भरलंय.
चमचा घे बरं.
अहो, रोज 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 ते खाऊन तुम्हाला सांगू एवढा कंटाळा आलाय, काहीच खावंच वाटत नाही. काही पण बनवा उपवासाचं तुम्ही, खावंसच वाटत नाही.
चमचा घे ना, चमचा घे.
चटणी एकच नंबर झाली आणि सगळा स्वयंपाक छान झालाय. मी अजून फक्त खीर नाही खाल्ली. भाजी नको मला, थोडीशी. मी ऍक्च्युली तिखटचे चाहते मी जास्त. थोडीशी दे. चटणी एक नंबर झाली. आणि हे कसं केले तू?
शेंगदाण्याचं बेसन.
मी पण करते, पण लय भारी झालंय.
शेंगदाणे चांगले असे खरपूस भाजले.
मी तर पेल्या वाटेने.
आणि बटाटे आहेत ना उकडून पूर्ण असे म्हणजे असं
बटाटे पण टाकलेत ना? हा, मग मी बटाटे नाही टाकत तरी मी म्हणलं काहीतरी वेगळं टेस्ट लागते याची.
नुसतं शेंगदाण्याचं चांगलं नाही लागत. मी हे टाकले, बटाटे चांगले उकडले.
बस, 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 बस. आता ही तिसरी वाटी आहे. खूप सुंदर स्वयंपाक झाला.
आणि खीर, खीर पी. कुठे चमचा?
टेस्ट करून बघते हा.
मी ना 1 लिटर दूध तसंच ठेवले परत आणून. मी म्हणलं हे म्हणते.
बापरे, काय सुंदर खीर केली तू खाली.
वा, thank you.
असं.
खवा खवा टाकल्यासारखं वाटतंय ना?
एक नंबर.
खरंच खरंच मालू सांग, कशी केली ग रेसिपी सांग.
माझ्या जावानी सांगितलं होतं मला, पण तरी पण माझ्या जावानी फोनवर
सिक्रेट इकडे आहे का? सिक्रेट बॉक्स मध्ये बाजूला आहे का?
जे त्यांनी सांगितलं चांगली भाजून घे. मी भाजून घेतलं, मिक्सरला त्याला कोरडं वाटलं. दूध आणलं होतं विकत, 3 लिटर दूध आणलं होतं त्याच्यासाठी, खिरीसाठी. चांगलं दूध उकळून गार केलं. म्हणजे मी माझ्या हिशोबाने फोनवर त्यांनी सांगितलं, काजू बदामची चांगली असे म्हणजे हे पावडर केली आणि मग एका कढईमध्ये खवा आहे ना चांगला परतला, मग एक जीव केला आणि त्याच्यामध्ये तूप घातलं, एक पेला भरून तूप घातलं, त्याच्यात काजू बदाम मनुके चारोळे सगळं हे केलं आणि मग ते ना दुधामध्ये दूध थोडंसं त्या कढाईमध्ये जसं हे करेन का हलवीन तसं आणि उकळी आल्यावर फक्त ते पीठ सोडलं.
इतकी भारी झाले ना. इतर उपवासाची खिचडी मी उपवासाची खीर आहे, मी नॉर्मल खीर पण एवढी सुंदर नाही खाल्ली कधी. नुसतं खावा खावाच लागतंय खायला.
बहिणीच्या काय तोंडाला चिकट होय, बहिणीच्या काय तोंडाला चिकटपट्टी लागली काय काय माहिती का, नंदाच्या पण तोंडाला आता काय
खूप सुंदर.
मी म्हणलं ना मगाशी.
करायचं?
म्हणल्यावरच ना.
व्हिडिओ
निकिता ताईने आहे ना, त्याला म्हणलं खीर एकदम सुंदर झाली. मग निकिता ताईने घेतलं ना खायला.
हो.
नाही, खीर
इकडे मागच्यांची पण
खरंच सुंदर झाली.
छान लागते.
गेल्या वर्षी खूप छान स्वयंपाक झाला होता मस्त, आणि आताही छान झाला स्वयंपाक तिचा.
मी आमच्या इकडे ह्याला तेव्हा तिला आवडत होती, तर तुला जिरांचा डबा भरून येत होता.
तसं तो स्वयंपाक छानच करतो.
वराईचं पीठ आहे का ते?
मी काय केलं
मला असा जीव असा खरंच तृप्त झाला माझा.
नाही म्हणजे मी काय केलं ताई तुला सांगू का, दरवेळेस आहे ना करते ना, पण बायका काय करतात की माझ्याकडे आल्या ना की म्हणतात नाही का मला तुझं जरा भाज्या तिखट करते, जरा थोडं नॉर्मल असं अजून पोट भरलं असतं. मग मी ह्या वेळेस आहे ना खीर करायची असं ठरवलं, पण खीर करायची पण आता ह्यांना काय वेळ नाही, हे कामाला जातात काय, ह्यांना तेवढा वेळ नाहीये.
ओपन करा.
मग आता करायचं तर कसं करायचं, मग त्यांच्याकडून विचारून घेतलं, त्यांनी सांगितलं, पण तरी पण मी सारखा त्यांना म्हणजे आज 8-9 वेळा त्रास दिला, फोन केला, विचारलं.
Stop करू?
हा.
बरं झालं.
आणि मग आहे ना मग त्यांनी मला सांगितलं.